त्र्यंबकेश्वर म्हटलं की पावसाचं माहेरघर. त्र्यंबकेश्वर तालुक्यात संपूर्ण चार महिने हा पाऊस पडत असतोच. याच धर्तीवर पावसापासून संरक्षण करण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे युवा सेनेच्या वतीनं शेतकरी, कष्टकरी, कामगारांना तसेच त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांना छत्री वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्याप्रमाणे युवा सेना सचिव पूर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना जिल्हाप्रमुख सदानंद अण्णा नवले हे अनेक वर्षांपासून समाजकारणात आणि राजकारणात कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांसाठी कार्य केले जाते. मात्र त्र्यंबकेश्वर येथे दररोज हजारो भाविक साधुसंत दर्शनासाठी येत असतात. मात्र त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना पावसापासून संरक्षण व्हावे या उदात्त हेतूने, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शेतात काम करत असताना पावसाचा कुठलाही त्रास होऊ नये या उद्देशाने युवासेना यांच्या माध्यमातून छत्री वाटप करण्यात आले. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून यापुढे देखील युवा सेनेने असेच कार्य करावे अशा शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच साधू संतांनी त्यांना आशीर्वाद देखील दिले आहेत. या छत्री वाटप कार्यक्रमाप्रसंगी युवासेना जिल्हाप्रमुख सदानंद अण्णा नवले, शहर प्रमुख भूषण अडसरे, उपजिल्हाप्रमुख पहलवान सनी मेढे, महिला आघाडी आणि उपसरपंच पेगलवाडी जयश्रीताई कोठोळे, आध्यात्मिक सेना मयूर थेटे, भास्कर थोरात, तालुका प्रमुख पप्पू मेढे, उपतालुका प्रमुख बाळू बोडके, अभिषेक पन्हाळे, गणेश नाठे, पेगलवाडी माजी सरपंच पांडू आचारी, सार्थक बोडके आदींसह मोठ्या संख्येनं युवा सैनिक उपस्थित होते.
आज सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार शिवसेना पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये छत्री वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहेत. हा कार्यक्रम आज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पार पाडण्यात आला आहे. त्या प्रसंगी उपस्थित आमचे मोठे बंधू शिवसेनाचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सदाभाऊ नवले, आमचे धार्मिक आध्यात्मिक सेनेचे मयूरजी थेटे, युवा सेनेचे तालुका प्रमुख आमचे सनी मेढे, अंकुशजी चौधरी, अभिषेकजी पन्हाळे, सर्व युवा सैनिक, त्याचप्रमाणे युवा सोशल मीडियाचे आमचे सोहमजी आणि सर्व उपस्थित या ठिकाणी शिवसैनिक या त्र्यंबकेश्वरच्या या प्रांगणामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी आम्ही या छत्री वाटपचा कार्यक्रम केला आहे. हा कार्यक्रम राबवत असताना मनस्वी या ठिकाणी सर्वांना एक आनंद झाला आहे. आणि यानंतर आमचे पुढचं मनोगत आमचे मयूरजी थेटे या ठिकाणी.
व्यक्त करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.